देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
लक्ष्मणराव इनामदार. गुजरातमधील संघकार्यावर लक्ष्मणराव इनामदार उर्फ वकील साहेब यांचा अमीट ठसा उमटला आहे. गुजरातमध्ये वकील साहेब या नावानं लोकप्रिय झालेले लक्ष्मण माधवराव इनामदार यांचा जन्म एकवीस सप्टेंबर एकोणीसशे सतरा या ऋषीपंचमीच्या दिवशी सातारा जिल्ह्यातील खटाव येथे झाला. त्यांचे पूर्वज श्री कृष्णराव खटावकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्याची मनोभावे सेवा केली होती. म्हणून शिवाजी महाराजांचे नातू छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांना काही जमीन इनाम म्हणून दिली आणि सरदार अशी उपाधीही दिली. तेव्हापासून हा परिवार इनामदार या नावाने ओळखूत असत. वकील साहेब एका विशाल एकत्र कुटुंबाचे सदस्य होते. सात भाऊ, दोन बहिणी, चार विधवा आत्या आणि या सर्वांची मुलं बाळं असे सगळे एकत्र राहत असत. आर्थिक विवंचना सतत असूनही त्यांचे वडील आणि आजोबा यांनी हा सर्व संसाराचा गाडा निभावून नेला. त्यामुळे वकील साहेबांच्या मनात सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन चालण्याचे संस्कार रुजले. त्यांचं शिक्षण प्रथम दुधोंडी आणि खटावला आणि त्यानंतर सातारला झालं.
एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ते एल एल बीचा अभ्यास करत होते. त्याच सुमारास हैदराबादच्या निजाम राजवटीच्या अत्याचारांविरुद्ध हिंदू समाजामध्ये जोरदार जनआंदोलन सुरू होतं. लक्ष्मणराव यांनी शिक्षण अर्धवट सोडून दीडशे कॉलेज मित्रांच्या बरोबर या आंदोलनात भाग घेतला. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये महाराष्ट्रातील अनेक तरुण एक वर्षासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून बाहेर पडले. त्यातीलच एक होते वकील साहेब. त्यांना गुजरातमधील नवसारी येथे एक वर्षासाठी पाठवण्यात आलं, परंतु ते एक वर्ष जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत चालत राहिलं. एकोणीसशे बावन्नमध्ये ते गुजरातचे प्रांत प्रचारक झाले. त्यांच्या परिश्रमाने आणि योजकतेने पुढील चार वर्षात तिथे शाखांची संख्या दीडशेपर्यंत पोहोचली. आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी ते आसनं, प्राणायाम, व्यायाम, ध्यान आणि साप्ताहिक उपवास हे अतिशय निष्ठेने आणि कठोरतेने करत असत. सर्वांशी स्नेहपूर्ण आत्मीय संबंध, संपर्क ठेवणं यामध्ये त्यांची मोठी विशेषता होती. पूर्वप्रचारक तसेच जे कार्यकर्ते काही कारणाने कामापासून दूर गेले आहेत अशा व्यक्तींना ते आपल्या प्रवासात आवर्जून भेटत असत. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांचीही काळजी घेणं हा त्यांचा सहज स्वभाव होता. संघकार्यामुळे कार्यकर्त्यांच्या उदरनिर्वाहात किंवा कुटुंबात काही अडचण येऊ नये याची सुद्धा ते अतिशय काळजी घेत असत. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पश्चिम क्षेत्र प्रचारक असं दायित्व आल्यानंतर त्यांचा विदर्भासहित संपूर्ण महाराष्ट्र प्रांतात प्रवास सुरू झाला. त्यानंतर त्यांच्याकडे अखिल भारतीय व्यवस्था प्रमुख अशी जबाबदारी आली आणि त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा लाभ संपूर्ण देशभर मिळू लागला.
स्वयंसेवकत्वाचे संस्कार आणि त्यांची मनस्थिती ठीक राहावी याकडे त्यांचं सतत लक्ष राहत असे. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये त्यांना कर्करोगाची बाधा झाली. एका धनसंपन्न स्वयंसेवकाने त्यांच्या उपचारासाठी अर्थसहाय्य देऊ केलं, परंतु वकील साहेबांनी मात्र ती सारी राशी गरिबांसाठी चाललेल्या वैद्यकीय उपचार केंद्राला द्यायला लावली. एका स्वयंसेवकाने संघकार्यासाठी एक पंखा भेट देण्याची इच्छा व्यक्त केली, तेव्हा वकील साहेबांनी ते पैसे श्री गुरुदक्षिणेमध्येच समर्पण करा असे त्यांना सांगितले. संघाचा प्रचारक हा नेहमीच त्याच्या गावातून त्याला सांगितल्या गेलेल्या कार्यक्षेत्रात जातो, परंतु ज्या क्षेत्रात तो काम करतो तिथल्या भूमीशी तो एकरूप होऊन जातो. वकील साहेब वेशभूषा, भाषाशैली, बोली या सर्व बाबतीत सौराष्ट्रातील एक सामान्य गुजराती व्यक्ती वाटत असत. देशाची फाळणी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आणि एकोणीसशे पंच्याहत्तरची संघावरील बंदी, चीन आणि पाकिस्तानचे आक्रमण, गुजरातमध्ये पुन्हा पुन्हा येणारे दुष्काळ, महापूर आणि भूकंप, मीनाक्षीपुरम कांड अशी जी आव्हाने त्यांच्या काळात संघकार्यासमोर अथवा देशासमोर आली त्या सर्वांशी खंबीरपणे सामना करत ते सतत कार्यरत राहिले. सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार, गोहत्या बंदी सत्याग्रह, विवेकानंद जन्मशताब्दी अशा देशव्यापी अभियानामध्येही वकील साहेबांनी लक्षणीय कार्य केलं. अशा प्रकारे गुजरातच्या संघकार्याचे शिल्पकार ठरलेले श्री लक्ष्मणराव इनामदार यांचं पंधरा जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी या दिवशी पुण्यामध्ये देहावसान झालं. गुजरातमधील संघकार्य तसेच संघप्रेरित अन्यान्य साऱ्या कामात आजही वकील साहेबांच्या व्यक्तित्वाचा आणि कर्तृत्वाचा सुगंध दरवळत असल्याचं लक्षात येतं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.